City News, वसा जनसेवेचा.
शहरातील एका कोचिंग क्लासेस शिकवणीमध्ये असणाऱ्या विद्यार्थिनीवर तेथीलच शिक्षकानं अत्याचार केल्याप्रकरणी शिक्षकावर जळगाव जामोद पोलिसांनी पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. बुलढाण्यातही कोचिंग क्लासेसची संख्या लक्षणीय असून याबाबत यंत्रणेनं करडी नजर ठेवून उपाययोजना राबवणं आवश्यक आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जळगाव जामोद येथील सतरा वर्षीय विद्यार्थिनी ही जलराम मंदिराजवळ असणाऱ्या एका कोचिंग क्लासेसमध्ये शिकवणीसाठी जात होती. तेथील शिक्षक किशोर पाटील यानं दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजता विद्यार्थिनीला तुला काही प्रॉब्लेम आहे असं म्हणून फिर्यादीच्या अंगावर वाईट उद्देशानं हात फिरवला, अशी तक्रार फिर्यादीनं जळगाव जामोद पोलिसात दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास दाखल केली. फिर्यादीच्या तक्रारीवरून जळगाव जामोद पोलिसांनी आरोपी विरोधात भारतीय न्याय संहिता चौऱ्याहत्तर स कलम आठ पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार निचळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नारायण सरकटे करीत आहेत. दरम्यान बुलढाणा शहरात देखील अनेक कोचिंग क्लासेसमध्ये विद्यार्थिनींची गैरसोय होत असून संभाव्य घटना टाळण्यासाठी यंत्रणेनं वेळीच पावले उचलणं गरजेचं आहे. City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.